पुष्पदंत कवीने महादेवाची स्तुती करताना म्हटले, असित गिरी सम स्यात कज्जळ सिंधू पात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्र मुरी लिखती यदि गृहीत्वा शारदा सर्व काल तदपि तव गुणानामीश पारं न याती. समुद्राची शाई करावी, पृथ्वीचा कागद करावा, पृथ्वीवरील सगळ्या झाडांची लेखणी करावी, तरीही माझ्या राजांचे गुण वर्णन करता येणार नाही. भूषणासारखा त्रिखंड प्रतिभेचा धनी जेव्हा शिवरायांचे गुण कवितेत लिहायला घेतो तेव्हा तोही जगज्जननीला साकडं घालतो. जयती जयती जय आदिशक्ती जय कालिकपर्दिनी जय मधुकैटभ छलन देवी जय महिषाही मर्दिनी जय चामुंड जय चंडमुंड भंडासुरखंडिनी जय सुरक्ती जय रक्त बीज बिंदाल विहंडिनी जय जय निसुंभ सुंभ धरिणी भणिभूषण भणनी सर्जा समते शिवराज कही देही विजय जय जगज्जननी देही विजय जय जगज्जननी. ज्याचा निश्चय मेरू पर्वताप्रमाणे धवल आणि परिदृढ आहे, त्याच्या सामर्थ्याचा सर्व दुबळ्यांना आधार आहे, ज्या त्याचा निर्धार कधीही डळमळत नाही, त्या श्रीमंत योग्याचे मोठेपण वर्णन करताना समर्थांची लेखणी असमर्थ ठरावी, तिथे माझ्यासारख्या बालकाचं काय पार लागणार. लेकरू बोबडं बोललं तरी आईला त्याचं कौतुकच वाटतं, लेकरू बोबडं बोललं तरी आईला त्याचं कौतुकच वाटतं. मी माझ्या राजाविषयी जे दोन शब्द बोलणार आहे त्याने महाराजांना आनंद होतो, आपणही गोड मानून घ्यावे ही नम्र विनंती. अंधार मातल्यावर जशी सूर्याच्या उदयाने प्राची उजळून येते, तशी महाराजांच्या कर्तृत्वाच्या तेजाने ही भारत भू उजळून निघाली. यवन आणि म्लेंछांच्या अनाचाराने सारा भारतीय समाज काळोखात बुडाला होता. त्या समाजाला पुन्हा आत्मचैतन्य देण्यासाठी महाराजांच्या रूपाने शिवनेरीवर जणू साक्षात शिवशंकरच प्रकट होते. त्यांच्या कर्तृत्वाने लाखो वर्षांची दिव्य परंपरा असलेली हिंदू संस्कृती टिकली. नाहीतर एक हा राजा झाला नसता तर आजपर्यंत सगळ्यांची सुन्नत झाली असती, असे कवी भूषण म्हणतो. भारताचाही झाला असता इराण, इराक किंवा तुर्कस्तान. मग कुठं केली असती तुम्ही राम मंदिराची उभारणी? अ? गनिमांनी तीर्थक्षेत्र भ्रष्ट केली, आभाळाला भिडणारी गोपुर असलेली मंदिरं पाडली आणि त्याच्या मशिदी बनवल्या, ग्रंथालय जाळली, त्याच्या आया बहिणी लुटला, धर्माचा विनाश केला, देवातल्या देवमाता भगिनींची आबरू, ब्राह्मणांचं तेज आणि या देशाची लाज राखणारा हा एकमेव राजा होता. महाराजांशिवाय धर्माला कोणीही वाली नव्हता. अशा या अंधार युगात शत्रूंना भिडला एकटा शिवाजी राजा म्हणून समर्थ लिहितात, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. आजची काठी बापाला बाप आणि आईला आई म्हणायला तयार नाही, त्यांना शुभाची मातृपितृभक्ती नव्याने शिकवण्याची गरज आहे. महाराजांचा फोटो पुढाऱ्यांची व्यासपीठे सजवण्यासाठी नकोय, तर उद्याच्या मावळ्यांमध्ये संस्कार रुजवण्यासाठी हवाय.
मैत्रीपालन कसं करावं, आज्ञापालन काय असतं, धर्मरक्षण कसं करावं, प्रजारक्षण कसं करावं, शत्रूला कसं भिडावं, आडवा येईल त्याला कसं नडावं, याचं विद्यापीठ म्हणजे शिवचरित्र. आमचा उद्याचा प्रत्येक नागरिक त्या विद्यापीठाचा पदवीधर होणे आवश्यक आहे. आहे गाडीवर भगवा झेंडा लावून गाडी उडवणाऱ्या तरुणांनी शिवभक्ती नीट समजावून घेतली पाहिजे. शिवभक्त कसा असावा? आचारशील असावा, विचारशील असावा, सुशील असावा. शिवभक्ताचं चालणं, बोलणं, वागणं कसं असावं? येसाजी बाजी फुलाजी, मुरारबाजी तानाजी सूर्योजी, बहिर्जी दादोजी फिरंगोजी, गोदाजी कान्होजी अण्णाजी, भीमाजी रामजी हिरोजी, कोणाजी कोर्तोजी नेतोजी, मानकोजी जिवाजी संभाजी या आणि अशा शिवसवंगड्यांप्रमाणे असावा. महाराजाने तळ हातावर शिर घेऊन स्वराज्य कुणासाठी, कशासाठी, कसं कसं उभं केलं याची जाणीव, याचं स्मरण प्रत्येकाच्या काळजात जिवंत असावं. हातातली ढाल तुटली जाईल, दुश्मनांच्या हातावर घेत हात खांद्यापर्यंत छाटला जाईपर्यंत रणचंडीला आपल्या रक्ताचा अभिषेक करणारा तानाजी कशासाठी लढला त्याची जाणीव प्रत्येकाच्या काळजात असावी. समोर मृत्यू उभा आहे हे दिसत असतानाही शिवा काशीद मृत्यूच्या काळधारेत स्वतःच्या पायाने चालत गेला. कशासाठी? समोर पाच हजार आहेत, आपण फक्त तीनशेच आहोत. समोरासमोरच्या लढाईत आपली शंभर टक्के कत्तल होणार हे माहित असूनही गोड घोडखिंडीत का लढले बाजीप्रभू आणि बांदलांची सेना? हे राज्य व्हावे हे तर स्त्रींची इच्छा, हे राज्य व्हावे हे तर स्त्रींची इच्छा, हीच महाराजांची स्वराज्य प्रेरणा. देवाचा झेंडा हीच स्वराज्याची भगवी पताका. देवा धर्माचं राज्य ते रयतेचं राज्य. आज देव देश आणि धर्माची ज्याला चाल नाही त्याला शिवजयंती साजरी करण्याचा अधिकारच नाही. देवा धर्माला नावे ठेवणारे माझ्या राजांचे भक्त होऊच शकत नाही. महाराजांना मानतात पण महाराजांचं मानत नाही अशी लोक बेगडी असतात. महाराजांना मनापासून मानणारे व्यसनी, दुराचारी, नास्तिक, ढोंगी, पाखंडी असूच शकत नाही. महाराजांनी आपल्या हयातीत पाच बादशहांना पाणी पाजलं. मिर्झा राजा जयसिंगासारख्या मुत्सद्याला कूटनीतीत आसमान दाखवलं. उन्मत्त अफजल खानाला बकऱ्यासारखा भवानीला बळी दिला. ज्या ज्या उपायाने जो जो शत्रू आकळावा त्या त्या उपायाने तो गणित नेस्तानाबूत केला. शिवरायांसारखा महान बुद्धिमान महान बुद्धिमान मुत्सद्दी राजकारणी नेता जगाच्या इतिहासात शोधूनही सापडणार नाही. इंग्रज म्हणतात आमच्या देशात शिवाजीसारखा राजा झाला असता तर आज आम्ही अवघ्या विश्वावर अखंड राज्य केलं असतं. शेवटी इतकंच सांगते, शिवरायांचा आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. धन्यवाद. जय शिवराय.